नमस्कार. tharla tar mag या मालिकेचा आजचा भाग हा खूपच जबरदस्त असा होणार आहे. प्रियाने जो डाव टाकलेला आहे नागराजच्या विरोधात, त्यामध्ये तिला यश मिळणार आहे. म्हणजेच नागराजचं आणि महिपतच्या लोकांचं जे बोलणं चाललेलं आहे ते बोलणं रविराज ऐकतो आणि त्यानंतर रविराज हा नागराजला जाब विचारणार आहे. त्याचबरोबर इकडे साक्षी सायलीला जो फोटो मिळालेला आहे आणि त्याचवेळी सायलीच्या कानावरती केदार आणि साक्षी यांचं बोलणं पडतं, ते ऐकून सायलीला पण धक्का बसतो. आणि इकडे अर्जुन आणि चैतन्य यांच्यामध्ये जो अबोला आलेला आहे, त्यांची जी मैत्री तुटलेली आहे साक्षीमुळं, ती आता रियुनियनमध्ये एक घटना अशी घडते की ज्यामुळं त्यांची मैत्री पुन्हा एकत्र येताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर इकडे आपल्याला पाहायला मिळतं, अर्जुन सायलीला म्हणतो की तुम्ही माझं गाणं पूर्ण केलं, त्याला आपलंसं केलं. तेव्हा सायली पण हसते आणि त्यानंतर पुन्हा आता सगळ्यांच्या गप्पा सुरू होतात. अर्जुन सगळ्यांना बोलू लागतो, सगळ्यांना सांगू लागतो की हे सगळं काय झालेलं आहे, नक्की कशामुळं, आणि आपण सगळे रियुनियनला एकत्र भेटलेलो आहोत. आणि मग यांच्या सगळ्यांच्या गप्पा सुरू होतात. त्याचवेळी तिथे बाकीचे असलेले मित्र उठतात आणि म्हणतात, खरंच अर्जुन सायली म्हणजे मेड फॉर इच अदर आहेत, खरंच खूप गोड कपल आहे ते, असं सगळ्यांना ते सांगू लागतात. त्यानंतर अर्जुन सायली बोलत असतात, सगळेजण त्यांचं बोलणं ऐकत आहेत आणि सगळ्यांना खूप कौतुक वाटत आहे. अर्जुनची बायको खरंच इतकी गोड आहे हे सगळ्यांना जाणवत आहे. त्याचबरोबर केदारच्या डोक्यातून मात्र गोष्टी जात नाही. साक्षीला कोणाचा तरी फोन आलेला असतो म्हणून साक्षी तिथून बाहेर जाते आणि मग अर्जुन आता सगळ्यांच्या पुढे बोलायला सुरुवात करतो. खरं तर आज इथे कुणाल असायला हवा होता. हे रियुनियनची जी सगळी अरेंजमेंट आहे ना, ती कुणालनेच केली असती. खरंच कुणाल खूपच आपल्या सगळ्यांना बांधून ठेवणारा होता, आपल्या सगळ्यांचा बॅकबोन होता. तो गेला आणि आपल्या सगळ्यांचे कॉन्टॅक्ट्स तुटले. त्यानंतर अर्जुन बोलू लागतो, आम्ही एका मूव्हीला गेलेलो, मी, चैतन्य आणि कुणाल. आणि चैतन्याकडे तो बोट करून बोलत आहे, चैतन्याशी संवाद साधत आहे, हे आपल्याला पाहायला मिळतं. चैतन्य पण पाहतच राहतो. त्यानंतर सायली माईक घेऊन चैतन्याकडे जाते आणि म्हणते, चैतन्य भाऊजी उठा ना, तुम्ही पण बोला, तुमच्या सगळ्यांच्या आठवणी आहेत त्या सांगा, असं म्हणत सायली चैतन्याला पण बोलतं करत आहे. त्यावेळेस अर्जुन आणि चैतन्य आता सर्वांच्या समोर उभे आहेत आणि दोघंही बोलत आहेत. ते सांगत आहेत की लगेच चैतन्य सांगायला सुरुवात करतो, ती मूव्ही होती ती म्हणजे 3 इडियट्स. आणि तो म्हणतो की आम्ही सगळेजण चाललो होतो आणि नेमका तो दिवस होता, तो रंगपंचमीचा दिवस होता. आम्ही दोघं पुढे गेलो, काही मुलं कलर लावायला येत होती आणि कुणाल जो होता तो मागे राहिला, तो त्या मुलांच्यामध्ये अडकला गेला आणि त्या मुलांनी त्याला पूर्णपणे रंगवून टाकला होता. अर्जुन म्हणतो की कसं होतं, आम्ही सगळेजण तिथे होतो आणि त्याचबरोबर आम्ही दोघं पूर्णपणे अगदी फेअर होतो आणि कुणाल होता तो पूर्ण रंगलेला होता, तो ओला चिंब झालेला होता, पण तरीही तो त्या मूव्हीला आला. तो म्हणाला की नाही, मला मूव्हीला यायचंच आहे आणि तो मूव्हीला तिथे आला. हे अर्जुन सांगत आहे. त्याच्या डोळ्यात पाणी आलेलं आहे. त्याचबरोबर इकडे चैतन्याच्याही डोळ्यात पाणी आलेलं आहे आणि चैतन्याच्या खांद्यावरती डोकं ठेवून अर्जुन भावूक झालेला आहे हे आपल्याला पाहायला मिळतं. अर्जुन आणि चैतन्य बोलत असतात, ते अगदी रडायला लागलेले असतात. त्या कुणालच्या आठवणीमध्ये ते भावूक झालेले असतात. त्यावेळेस आपल्याला पाहायला मिळतं की इकडे अर्जुन खूपच अगदी उदास असतो, चैतन्यही तसाच असतो. मग बाकीचे दोन तीन दोघंजण येतात, त्या दोघांना आधार देतात, त्यांची समजूत घालतात. त्यानंतर जुन्या आठवणी काढल्या जातात, सगळ्यांचे फोटोज असतात ते तिथे लावले जात असतात, पिन केले जात असतात. सगळेजण तिथे आहेत. अर्जुन चैतन्य दोघंही आता एकत्र आलेले आहेत. कुणालच्या आठवणींमुळे, त्या मूव्हीमुळे, 3 इडियट्स मूव्हीमुळे अर्जुन चैतन्य पुन्हा एकत्र आलेले आपल्याला पाहायला मिळतात. सगळेजण भावूक झालेले असतात. मानसीच्या डोळ्यातून पाणी येत असतं, त्याचबरोबर रेवाच्या डोळ्यातूनही पाणी येत असतं. अर्जुन जातो, मानसी आणि रेवालाही जवळ घेतो. त्याचबरोबर अर्जुन म्हणतो की कुणालला कसं वाटेल, आपण जर आत्ता असं राहिलो तर कुणालला किती वाईट वाटेल. नाही, हे असं होता कामा नये, काही झालं तरी हे असं होता कामा नये असं तो सांगत असतो. त्याचबरोबर आपल्याला हेही पाहायला मिळतं की अर्जुन चैतन्य एकत्र आलेले आहेत, त्यामुळं साक्षीचा चेहरा अगदी पाहण्यासारखा झालेला आहे. सायली आता राहिलेले फोटोज तिथे लावत असते आणि त्याचवेळी सायलीला एक फोटो दिसतो, तो म्हणजे इकडे त्याच्यामध्ये तिला साक्षी दिसते आणि तिला धक्का बसतो. इकडे आता कॅफेमध्ये मुद्दाम प्रियाने रविराजला आणलेला आहे, कारण रविराज नागराज आणि महिपतच्या गुंडांचं बोलणं तिला करून द्यायचं आहे. त्यासाठी तिने रविराजला तिथं आणलेलं आहे आणि त्याला दाखवून द्यायचं आहे की नागराज नक्की काय करतो. नागराजची जी इमेज आहे रविराजच्या समोर ती तिला मलिन करायची आहे, त्यासाठी तिने हे सगळा डाव आखलेला आहे. आणि नेमकं प्रिया मुद्दाम म्हणते की आपण त्या तिथे बसायला जाऊया का, तिथे टेबल रिकामे आहेत. आणि समोर रविराजला नागराज तिथे दिसतो आणि नागराज म्हणत असतो की महिपतचे जे सगळे कामं आहेत ती आता आपल्याला करायची आहेत. महिपत आत असला तरी त्याचे जे पैसे आहेत त्याने लिस्ट पाठवलेली आहे, ती लिस्ट मी तुम्हाला दाखवत आहे आणि ती नावं देत आहे, त्यानुसार ती सगळी कामं आपल्याला झाली पाहिजेत. महिपत नसला म्हणून ती कामं आपण करणार आहोत. तुम्ही महिपतशी कॉन्टॅक्ट करू शकत नाही, पण तुम्ही मला कोणत्याही वेळी 24 तास कधीही कॉल करू शकता. इकडे आपल्याला पाहायला मिळतं की अर्जुन चैतन्य सगळेजण एकत्र आलेले आहेत आणि या गोष्टीचा त्रास मात्र साक्षीला होत आहे. सायलीला तो फोटो दिसलेला आहे. सायलीला आता काही करून ती गोष्ट अर्जुनला सांगायची आहे, पण अर्जुनने इकडे म्युझिक ऑन केलेलं आहे आणि सगळेजण डान्स करत आहेत, सगळेजण एन्जॉय करत आहेत. पण सायलीला खूप मोठा धक्का बसलेला आहे, कारण यांच्या कॉलेजच्या फोटोजमध्ये तिला साक्षीचा फोटो दिसल्यामुळं ती विचार करत आहे की नक्की काय आहे.
ही साक्षी इथे का आलेली आहे आणि हे कशासाठी घडले, हा विचार तिच्या डोक्यात येत आहे आणि त्याचवेळी अर्जुनला सांगण्यासाठी तिची धावपळ चाललेली आहे. परंतु अर्जुनला ही गोष्ट काही ती सांगू शकत नाही, तिथे एवढा गोंधळ असतो. आणि तेवढ्यात तिला दिसतं ते म्हणजे केदार जो आहे तो पुन्हा साक्षीशी बोलायला जात आहे. तो साक्षीला विचारत आहे आणि त्याचबरोबर इकडे आपल्याला पाहायला मिळतं की सायलीने तो फोटो घेतलेला आहे आणि तो जो फोटो आहे तो फोटो सायली ही ती तिच्या पर्समध्ये ठेवते आणि इकडे केदार जे बोलत आहे ते बोलणं सायलीच्या कानावर पडतं. केदार विचारत आहे की मी तुला याच्या आधी पाहिलेलं आहे, मला एक सांग नक्की काय? आणि नेमकं अर्जुनने कुणालचं नाव घेतल्यामुळं केदारला कळलेलं असतं की आपण हिला कुणालसोबतच पाहिलेलं आहे. त्याच्यामुळं तो विचारू लागतो की मला एक सांग, कुणालला तू ओळखतीस का? तुला कुणाल माहिती आहे का? तेव्हा साक्षी म्हणते की नाही, कोण कुणाल, मला नाही माहिती. तेव्हा तो म्हणतो की अगं कुणाल आमचा मित्र होता, तो आत्ता नाही आहे, तो त्याने सुसाईड केलेला आहे. पण त्यावेळेस साक्षीला बरोबर क्लिक होतं हा कोणत्या कुणालच्या बाबतीत बोलत आहे. ती म्हणते की हे बघ, मी तुला मगाशीही सांगितलेलं आहे, मी अशा कोणत्याही व्यक्तीला ओळखत नाही, जिवंत कुणा किंवा मेलेल्या. मी फक्त इथे चैतन्याला ओळखते आणि माझी आणि चैतन्याची ओळख आहे, असं तिनं सांगते. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की इकडे सायलीच्या कानावर या गोष्टी पडलेल्या आहेत. सायली विचार करत आहे, साक्षीने पण त्याला स्पष्टपणे नकार दिलेला आहे आणि साक्षी तिथून निघून जाते. पण त्याचवेळी आपल्याला हेही पाहायला मिळतं की सायलीच्या डोक्यातून मात्र ती गोष्ट जात नाही. इकडे आता नागराजने त्या लोकांना पैसे दिलेले आहेत आणि सांगितलेलं आहे की आता महत्त्वाचं काम आहे ते म्हणजे वसुली आणि आपल्याला इकडे महिपतचे ज्या ज्या लोकांकडे पैसे आहेत ते घ्यायचे आहेत. तेव्हा प्रियाला आता रविराज म्हणतो काय चाललंय हे सगळं, मी काय पाहतोय? तेव्हा प्रिया म्हणते मला माहिती होतं त्यांच्या दोघांच्या धंद्यांचं काहीतरी चालू आहे, पण मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत होते, पण मला वाटलं की नको, दोन्ही भावांमध्ये फूट पडायला नको म्हणून मी तुम्हाला बाबा काही बोललेले नाही. तेव्हा रविराज म्हणतो तुला आधीपासून माहिती होतं, मग का सांगितलं नाही आहे? प्रिया म्हणते बाबा मी घरी जाते, तुमच्या दोघांचे वाद मला बघवणार नाहीत, मला खूप त्रास होईल. आणि हे प्रियाचं नाटकी वागणं चालू असतं आणि मग प्रिया तिथून घरी निघून जाते आणि आता रविराज हा नागराजला जाब विचारणार असतो. इकडे अर्जुन त्याचबरोबर सगळेजण बोलत आहेत. सायली अर्जुनकडे येते आणि म्हणते की मला तुमच्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. अर्जुन म्हणतो काय झाले सायली? इकडे साक्षी मात्र घाबरलेली असते. ती म्हणत असते ज्या गोष्टीची मला भीती होती तीच गोष्ट माझ्यासमोर घडत आहे. आता हे अर्जुन चैतन्याचं जर पॅचअप झालं तर माझी मात्र वाट लागणार आहे. आणि सायली अर्जुनला बाजूला घेऊन येते, त्याच्याशी बोलायचे म्हणालेली असते, पण अचानक तिचं लक्ष जातं ते म्हणजे समोर असलेल्या साक्षीकडे. तेवढ्यात पंकज तिथे येतो आणि पंकज म्हणतो की काय रे हे तुमचं कपल, काय चाललेत रोमॅन्टिक गप्पा, बरं चल अर्जुन जेवायचं आहे. अर्जुन म्हणतो तू हो पुढे, आलोच मी. तेव्हा तो म्हणतो की नाही, आपल्या सगळ्यांचं ठरलं आहे ना एकत्र जेवायचं आहे, त्याच्यामुळे एकत्र जेवायचं आहे. आणि तो लगेचच अर्जुनला तिथून घेऊन जातो. त्यामुळं सायलीचं जे बोलणं आहे ते अर्धवट राहतं, ती बोलतच नाही. त्यानंतर घरी आल्यावर सायलीने तो फोटो सोबत आणलेला असतो आणि सायली ही अर्जुनला तो फोटो दाखवते आणि की ही तुमच्या फोटोमध्ये काय करते?
आणि विचारते.
तेव्हा अर्जुनला धक्का बसतो. अर्जुन म्हणतो, हा तर कुणाल आहे, म्हणजे कुणालची गर्लफ्रेंड ही साक्षी होती आणि साक्षीने कुणालला फसवलेलं आहे. ही गोष्ट आता अर्जुनच्या समोर येते. अर्जुनला खूप मोठा धक्का बसलेला असतो. अर्जुन अगदी कोसळतो. Thank you.